आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असणारे उद्योजक अभिजित दादा ढोबळे आज आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आपण मोहोळ मतदारसंघातून इच्छुक आहात, परंतु आपला पक्ष जरी ठरला नसला तरी नुकतीच आपण जयंत पाटील यांची देखील भेट घेतली होती. काय सांगाल?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. मी अभिजित लक्ष्मण ढोबळे. पाटील साहेबांची भेट, आत्ता तुम्ही जो प्रश्न पहिला उपस्थित केला त्याच्यामध्ये आत्ताचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणासंदर्भात अनगरला अप्पर तहसील कार्यालय गेलं, त्याच्या संदर्भातलं निवेदन द्यायचं आणि जुने ऋणानुबंध आहेत, जुने संपर्क आहेत, संबंध आहे. प्रत्येक वेळेस पाटील साहेबांचे, पवार साहेबांचे एक उपकार आमच्यावरती आधीपासून आहेत, तर त्या संदर्भातली चर्चा म्हणून आणि तसेच संबंध जोपासायचा म्हणून आम्ही एकत्र या ठिकाणी आलो आणि याच्यावरती काही तोडगा निघतंय का हा एक प्रामाणिक प्रयत्न करायचा प्रयत्न मी तिथे केला आणि भेट घेतली. याच्यात दुसरं नाही वाटत मला काही.
आपली राजकीय पार्श्वभूमी आम्हाला माहिती आहे, परंतु आमच्या प्रेक्षकांना सांगा की आपली शैक्षणिक आणि राजकीय पार्श्वभूमी काय आहे?
शैक्षणिक म्हणजे जवळपास महाराष्ट्रात 100हून अधिक संस्था कार्यरत आहेत. जवळपास 40 ते 43 हजार मुलांना आम्ही शिक्षण देतोय महाराष्ट्रात. वेगवेगळे व्यवसाय आहेत, सुतगिरण्या असतील, दूध संघ असेल, गारमेंट वगैरे, बऱ्याचशा अजून फॅक्टरी वगैरे आहेत, शूजची फॅक्टरी, ह्या सगळ्या खडी क्रेशर वगैरे ह्या संदर्भात सगळं लोकांना ज्ञात आहे. त्याच्यातून जोडलेला एक कामगार वर्ग पण आहे, एक सहकारी वर्ग आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, घडामोडींमध्ये ते सगळेजण एकत्र येतात आणि त्या त्या ठिकाणी झालेले जे काही अडचणी असतील त्याच्यावर मार्ग काढतात. संस्थेचं जाळं एवढं मोठं पसरलेलं आहे की महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी आमचे शिक्षक असतील किंवा आमच्या विद्यार्थ्यांचे पालक असतील व आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्या शाळेत शिक्षण घेत असलेले विद्यार्थी असतील जे पदावरती वगैरे, त्या सर्वांना आम्हाला आमच्यावरती एक विश्वास आहे म्हणून ते आमच्यासोबत आज काम करत आहेत.
खरं तर आपण एक व्यावसायिक आहात आणि आपण या मोहोळ तालुक्यातील वाघोली गावच्या आपण प्रॉपर आहात. परंतु तालुक्यातून असं देखील बोललं जाते की एखादा माणूस ज्या सहकारी संस्था चालवतो तो तालुक्याचं देखील नेतृत्व करू शकतो. काय सांगाल?
सगळीकडचंच आहे, हे महाराष्ट्राचंच तत्व आहे की ज्या एखाद्या साखर कारखान्याचा जर चेअरमन झाला तर त्याच्या हातामध्ये जवळपास तिथली यंत्रणा येते. तिथल्या चिटबॉयपासून ते तिथल्या सर्वसामान्य सभासद असलेल्या त्या ठिकाणी काही ऊस घालणाऱ्या किंवा कापूस घालणाऱ्या शेतकऱ्यांचे संपर्क येतात. त्यामुळे ते जाळं पसरलं जातं, त्यांची ताकद वाढते. ताकद वाढते याचा अर्थ असा की अपेक्षा त्या लोकांच्या वाढतात की तुम्ही चेअरमन झाला म्हणून असं नाही, तुम्ही पुढं सुद्धा जावा आणि आमच्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, अडचणी असतील, त्यांच्या शासकीय अडचणी असतील किंवा त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील, ते सोडवायचं एक आशा त्या लोकांच्या नजरेमधनं दिसायला लागते.
याच्या अगोदर आपण कोणती निवडणूक लढवली होती का?
11मध्ये चपळगाव मतदारसंघामध्ये अक्कलकोट तालुक्यात जिल्हा परिषदचा सदस्य प्राप्त केलं. त्यावेळेस जवळपास मला 180 मतांनी मी तिथून निवडून आलो होतो. तिथले स्थानिकचे उमेदवार होते. त्यावेळेस चित्र असं होतं की मी राष्ट्रवादीकडून उमेदवार होतो आणि माझ्या विरोधात उमेदवार होता तो काँग्रेसचा होता. आदरणीय शिंदेसाहेब माझ्या प्रचाराच्या विरोधात प्रचाराला आले होते. त्यावेळेस ते केंद्रीय मंत्री होते. मग आपले अक्कलकोटचे म्हेत्रे साहेब हे सुद्धा माझ्या विरोधात होते. तर त्यावेळेस त्या काळामध्ये मला एवढा संघर्ष करून 180 मतांना एवढे सगळे दिग्गज नेते येऊन सुद्धा मी विजयी झालो. आणि माझ्या सभेला राष्ट्रवादीमधून मी कोणत्याही पक्षाच्या प्रमुखांना मी नाही बोलवलं किंवा ते आले पण नाही, त्यांना तेवढा वेळ नव्हता, कारण जिल्हा परिषद मतदारसंघ खूप लहान असतो आणि एवढ्या मोठ्या लोकांनी त्यावेळेस तिथं येणं मला योग्य वाटलं नाही. म्हणून माझ्या ताकदीनुसार मी तिथे लढत राहिलो आणि मी तिथं यश प्राप्त केलं.
आपण ज्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहात, हाच मतदारसंघ लोकसभेला देखील खूपच निर्णायक ठरला होता. अगदी तालुक्यातील दिग्गज नेते भाजपच्या बाजूने देखील असताना देखील तब्बल 63,000 चा मतांचा लीड काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना देण्यात आला होता. तर आपण याच मतदारसंघातून निवडणूक का लढवावी आणि ही इच्छा का व्यक्त केली आपण?
नाही, प्रश्नाचं पहिलं उत्तर मी असं देऊ इच्छितो की ज्या वेळेस लोकसभेचा प्रश्न आता तुम्ही मांडला तर त्याचं मी संक्षिप्त स्वरूपात मला 2 मिनिट आपले उत्तर मांडायचं आहे की याच्यामध्ये भाजपचं गेल्या 2 टर्मचे उमेदवार, त्यांचं काम, त्यांचं नेतृत्व जिल्ह्याने डोळे झाकून मान्य केलं, पण त्यांच्या काय अपेक्षा होत्या सर्वसामान्य जनतेच्या, ज्यांनी निवडून दिलं त्यांच्या, की विमानतळाचा मुद्दा असेल, अन्य बरेचसे मुद्दे आहेत, IT park असेल, मोठं सेक्टर उभा करायचं असेल, त्याच्यानंतर MIDCचा प्रश्न होता सगळ्यात मोठा. ह्या सगळ्या गोष्टी मी 2-3 वेळा सुद्धा अभ्यास केला ह्या गोष्टीचा. त्याच्यामध्ये हे कुठं जाणवलं नाही की या दोघांनी पण काम केलं, तर ते काम नसल्यामुळे लोकांच्या मध्ये रोष होता आणि त्याच्यामध्ये उमेदवार देत असताना स्थानिकचा जर उमेदवार भाजपने दिला असता तर एवढा डिफरन्स पडला नसता. मोहोळमध्येच नाही तर मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, जेवढे काही या मतदारसंघाशी जोडलेले तालुके होते, अक्कलकोटपासून ते सांगोल्यापर्यंत, या मंगळवेढापर्यंत, तर याच्यामध्ये ह्या लोकांचा रोष एवढाच होता की आम्ही एवढा विश्वास टाकून तुम्ही विश्वासघात केलाय आमचा. तो रागाची तीव्रता ही लोकांनी मताच्या पेटीमध्ये दाखवली.
आपण जर ही विधानसभा लढवली तर कुठेतरी भूमिपुत्राचा मुद्दा बाजूला सरला जाईल का? कारण तालुक्यात चर्चा आहे की आता विद्यमान आमदार यशवंत माने हे बाहेरचे आहेत, परंतु लोकांमध्ये चर्चा आहे की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, तर आपण देखील या स्थानिकच आहात, त्यामुळे स्थानिकतेचा मुद्दा खोडून काढला जाईल का?
निश्चितच काढला जाईल. मी वाघोलीमध्ये गेल्या 2009 पासून माझं इथे मतदान आहे, मी कार्यरत आहे. मी 2009 पासून या गिरणीचं चेअरमन म्हणून काम केलं. वेगवेगळ्या घटकांमध्ये वाघोली असेल, वाघोलीवाडी असेल, सोहाळे असेल, कोथाळे असेल, इजगाव असेल, कोरोली असेल, जामगाव बुद्रुक, जामगाव खुर्द, कामती बुद्रुक खुर्द या गावांमध्ये ज्या काही समस्या निर्माण व्हायच्या स्थानिक लेवलच्या, त्यावेळेस आम्ही स्वतः मी तिथं माझ्या पद्धतीनं, माझ्या कुवतीनं जेवढा मला काही मार्ग काढता येईल मी तेवढा मार्ग काढून त्या लोकांच्या न्यायासाठी मी हट्टाने, माझ्या जिद्दीने मी तिथं काम करत राहिलो. त्या लोकांचा विश्वास आहे माझ्यावर. तर मी इथला सुज्ञान नागरिक आहे, एक जबाबदार व्यक्ती आहे, याची मला जाणीव आहे. म्हणून मी भूमिपुत्र म्हणून लोकांनीच मला सांगितलं की तुम्ही आता उभारलं पाहिजे. परिक्रमा काढली, परिक्रमेमध्ये तुम्ही सगळ्यांना हात जोडले, सगळं झालं, कुठेही गालबोट न लागता, म्हणजे तुमचं नेतृत्व जनतेला मान्य आहे, तुम्ही थोडंसं बाहेर आलं पाहिजे, या सगळ्यांचे विषय समजून घेतले पाहिजे. आणि तुम्हाला जर या भूमिपुत्राच्या मुद्द्यावरती जर काम करायचं असेल तर तुम्ही स्थानिकचं काम केलेलं आहे ते दिसतंय असं जनतेतून मला सांगितलं आणि मला मान्य आहे ते जे मुद्दा तुम्ही सांगताय ते.
राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार आणि प्राध्यापक लक्ष्मणजी ढोबळे सर यांचे खूपच जुने संबंध आहेत. त्या संबंधाचा येणाऱ्या विधानसभेला कुठेतरी फायदा होऊन आपल्याला तुतारी चिन्ह मिळू शकेल का? कारण लोकांमधून देखील बोललं जाते की आपण कालच जयंत पाटलांची जरी वेगळ्या कारणास्तव भेट घेतली असती, परंतु कुठंतरी हा मुद्दा चर्चेला येतोय आणि सरांचे आणि शरदचंद्र पवार साहेबांचे देखील संबंध खूप चांगले आहेत, मग त्याचा फायदा तुम्हाला मिळेल का? कदाचित तुतारी चिन्ह सुद्धा तुम्हाला मिळू शकेल का?
हे बघा, पवार साहेबांचे घनिष्ठ संबंध असा विषय नाही आहे. पवार साहेबांचे उपकार आहेत आमच्यावरती आणि हे सबंध महाराष्ट्राला माहिती आहे की एक भाषण करणारा गरीब, एक मागासवर्गीय तरुण खांद्यावरती हात टाकून आज पवार साहेबांनी एवढं मोठं नेतृत्व उभा केलं ढोबळे सरांसारखं. ही गोष्टीची जाणीव आमच्यासारख्या पिढीला खालीपर्यंत रुजवली गेली. त्याच्यामुळे पवार साहेबांचे घनिष्ठ संबंध नाहीत, ते उपकार आहेत. त्या उपकारांचं आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या सोबत जे काही त्यांचे दिलेले निर्णय असतील किंवा मग त्यांनी काही सांगतील ते आम्ही मान्य करायला तयार आहोत. पण आता सध्या ह्या ज्या अनुकूल वातावरणामध्ये हे जे आता सध्या मोहोळच्या संदर्भामध्ये मोहोळ तालुक्यात जे बिघडलेलं वातावरण याच्यामध्ये कुठेतरी एक छोटीशी माझा पण हातभार असावा की याच्यातून कुठेतरी मार्ग निघावा म्हणून मी पाटील साहेबांना भेटलो. तसंच मी पवार साहेबांनाही भेटून सांगू की बाबा ह्याच्यामध्ये साहेब थोडासा मार्ग काढा. हे अपर तहसील कार्यालय आमच्या कामती भागातलं किंवा कुरुल भागातलं तुम्ही तिकडे घेऊन गेलाय, पोलीस स्टेशन कामतीमध्ये आहे, या भागाचं नेतृत्व इथल्या पोलीस स्टेशननं करायचं असं त्याच वेळेस त्याच ठरावामध्ये राजन पाटील साहेब आमदार असतानाच दिलं होतं ते. मग आता कशासाठी ते अप्पर तहसील कार्यालय तिथं नेलं? ह्या मुद्दा आम्हाला पवार साहेबांना पटवून सांगायचा आहे. त्यावेळेस आम्ही आमचे ज्येष्ठ मंडळी किंवा माझे सहकारी आम्ही सगळेजण जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करू आणि एक निवेदन देऊ.
आपण तालुक्यातील कोणते प्रश्न घेऊन आपण मतदारापर्यंत जाणार आहात आणि आपण काय असे विजन किंवा एक तालुक्याच्या विकासाविषयी कसं काय मास्टर प्लॅन वगैरे तयार केला आहे?
हो, केलेलं आहे. मी त्याच्या संदर्भातली ज्यावेळेस यात्रा काढली, यात्रा काढण्यामागचा माझा बराचसा मोठा हेतू होता की आपण सर्वजण जनतेला नतमस्तक व्हायला जातो. जनतेतल्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, काही गोष्टी आहेत, ह्याचा मी अभ्यास केला.
आल्यानंतर मला ते जाणवलं. ते जाणवल्यानंतर मी प्रत्येक अधिकाऱ्यांना भेटायला गेलो. त्यांनी वेळ दिली, काही लोकांनी वेळ दिली नाही, माझे प्रश्न ऐकून घेतले आणि ते ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावरती काही मार्ग निघाले नाहीत, काही निघाले नाही. लोकांनी असं सांगितलं, तुम्ही एवढे प्रामाणिक प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही पदावरती या. हे लोकांनी मला सांगितलं. सांगितल्यानंतर माझं अजून अभ्यास चालू झाला. अभ्यास चालू केल्यानंतर मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मोहोळमध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत, जे ज्वलंत प्रश्न आहेत, जे कुणाच्याच लक्षात आलेले नाही आहेत किंवा येऊनही गेलेले आहेत, बऱ्याचशा मंडळींनी त्याच्यावरती प्रयत्न केले, त्याच्यात त्यांना यश आलं नाही. बऱ्याचशा राजकारण्यांनी प्रयत्न केले, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले, पण त्याच्यात त्यांना यश आलेलं नाही. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये मोहोळचा अभ्यास करत असताना मला सर्वात प्रथम असं वाटलं, ह्या परिक्रमेच्या माध्यमातून मी अभ्यास केल्यानंतर, फिरल्यानंतर, की सगळ्यात मोठा सुशिक्षित बेकार वर्ग तालुक्यामध्ये ज्यावेळेस एखादा व्यवसाय, हंगामी व्यवसाय ज्यावेळेस चालू होतो, तर हंगामी व्यवसायामध्ये काम करायचं आणि हंगामी व्यवसाय संपला की ते मिळालेल्या पैशामध्ये पुढचे 6 महिने ते हंगामापुढचा येईपर्यंत काम करायचं, असं ते युवकांचं नियोजन आहे. आणि इतर वेळेस पुण्याला कामाला जा, मुंबईला कामाला जा, गाडीवरती कामाला जा, तरकारी गाडी घेऊन जा, भाजीपाल्याच्या गाड्या हैदराबादला घेऊन जा, पुण्याला घेऊन जा, ह्या ह्या असल्या गोष्टी करत राहतात ते. म्हणजे जीवाला बेतूनच ह्या सगळ्या गोष्टी ते करतात. हे कुठंतरी माझ्या लक्षात आलं. त्यासाठी त्या युवकांच्या वरती एक आपण ऋणानुबंध आहेत किंवा त्यांचे त्या सगळ्यांचे उपकार आमच्यावरती आहेत, त्याची परतफेड म्हणून आपल्याला मोठं एखादं IT sector काही तयार करता येतं का? एवढा मोठा तालुका आहे जो जिल्ह्यापासून मोजून 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही जर 90च्या स्पीडनं गाडी सोलापुरातून मोहोळला आणली तर मोजून तुम्हाला 30 मिनिट लागतात मोहोळला यायला. तर एवढ्या जवळ, जिल्ह्यापासून जवळ असलेला तालुका मग ह्या गोष्टींसाठी का मागं पडला? तर हे त्याचे हे धागेदोरे आहेत. जे आत्ताची जी MIDC आहे त्या MIDCमध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे, DPची व्यवस्थित व्यवस्था नाही. DP तुम्हाला वैयक्तिक घ्यावा लागतो, त्याचे जास्त पैसे भरावे लागतात, त्याचं कनेक्शन घ्यावं लागतं आणि त्या कनेक्शनवरती तो व्यवसाय तुम्हाला तिथं चालू करावा लागतो. नियमानं MIDCच्या नियमामध्ये असं कुठेही नाही, तिथं या सगळ्या गोष्टी ऑलरेडी प्रोव्हिजन केलेली असते. रस्त्याची प्रोव्हिजन असते, पाण्याची प्रोव्हिजन असते, लाईटची प्रोव्हिजन असते आणि मगच ती MIDC चालू. मग हे कुठंतरी आपल्याकडे नाही दिसत आहे.
हे मी बघितलं. त्याच्यानंतर वैयक्तिक जरी MIDC असेल, म्हणजे सहकारी तत्वावरची MIDC, शासकीय MIDC एक असते, एक सहकारी तत्वावरची MIDC असते, त्याची सुद्धा मान्यता आपल्या मोहोळ तालुक्यात कुठेही नाही. तर ह्या संदर्भातले बरेचसे ज्वलंत प्रश्न आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण एवढं हायवे लगत राहतोय, हायवे लगत आहे, जे पुण्याला हार्ट ऑफ महाराष्ट्राचं एक हा मोजलं जातं की मुंबईनंतर पुणे सिटी महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी
आणि सगळ्यात जास्त महामार्ग देखील मोहोळ तालुक्यातून गेले.
हां, त्या ठिकाणी तुमचं सोलापूर जिल्ह्यापासून ते तिथं पुण्याला जाण्याचं एवढं मोठं साधन आहे. एवढंच नव्हे तर आपल्या मोहोळ तालुक्यामधून कर्नाटकाला जाणारा सगळ्यात मोठा हायवे आहे. त्या हायवेचं जर चौपदरीकरण झालं असतं आत्तापर्यंत तर आपली आवक जावक वाढली असती, तालुक्यामध्ये देवाणघेवाण किंवा दळणवळणाचं साहित्य हे जर वाढलं असतं ताकद, तर तालुका आपला मोठा झाला असता. तर ह्या गोष्टी प्रामुख्यानं बघितल्या पाहिजे होत्या, त्या कोणत्याही नेत्याच्या डोळ्यासमोर आलेल्या नाही किंवा आल्या असतील त्यांना यश मिळालं नसेल. मला कुणालाही याच्यात टीका टिप्पणी करायची नाही आहे. फक्त हे जे चुकून राहिलेले प्रश्न आहेत जे माझ्या नजरेला पडाले ते प्राधान्यानं मी पूर्ण करणार आणि तो हेतू आणि तोच अजेंडा माझा असणार आहे.
आपण ज्या शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा इंडस्ट्रियल क्षेत्र असेल, असं काय धोरण आहे का की भविष्यात जर आपण या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून आला तर असं काय तुमचं विजन आहे का? एखादी टेक्स्टाईल पार्क असेल किंवा एखादं स्वतंत्र असं विद्यापीठ असेल, अशी काही कल्पना आपल्याकडे आहे का? कारण तुम्ही त्या शैक्षणिक आणि इंडस्ट्रियल दोन्ही क्षेत्रातून आहात.
हे बघा, मी आमदार म्हणून यायचं नाही यायचं जनता ठरवणार. त्या जनतेनं जरी नाही ठरवलं तरी माझं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याला मी प्रामाणिक राहणार आणि ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्यासाठी मी प्रामाणिकपणानं पाठपुरावा करणार. शैक्षणिकचं बोलायला गेलं तर शैक्षणिकचा आत्ता सध्या आम्ही लॉ कॉलेजचा प्रस्ताव टाकलाय, मोहोळमध्ये मंजूर झालाय. फक्त आपल्याला बृहत आराखड्यामध्ये विद्यापीठाच्या मंजुरीला तो प्रलंबित आहे, तिथून मंत्रालयाला ते प्रस्ताव जाऊ शकेल, तो प्रयत्न आम्ही करतोयच. त्याच्यानंतर एक मोठं आपल्याकडं पॉलिटेक्निक कॉलेज असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज असेल, तालुक्यात कोणत्याही ठिकाणी नाही आहे. दुर्दैवाची गोष्ट, जे आहेत ते उत्तर सोलापूरमध्ये किंवा पंढरपूरच्या 17 गावामध्ये. मोहोळचं खुद्द मोहोळ तालुक्याच्या कोणत्याही मोहोळ तालुक्याचा जो नकाशा आहे, तालुका नकाशा, जो पिनकोड असतो, त्या पिनकोडवरती कोणतंही टेक्निकल कॉलेज असेल, मोठं इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज, ह्या गोष्टी नाही आहेत. दुर्दैवानं ह्या मुलांना ॲडमिशनसाठी चार पैसे जास्त खर्च करायचे आणि वर्षाचे अजून चार पैसे जास्त खर्च करायचे, म्हणजे ॲडमिशनला सुद्धा तालुक्याच्या जिल्ह्याच्या बाहेर जायचं आणि तिथं वर्षभर, 2 वर्ष, 3 वर्ष राहण्याचा अजून खर्च एक्स्ट्रा करायचा. त्या अपेक्षा त्याच्या जर परिस्थिती नसेल तर तो मुलगा त्याचं ते ध्येय बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या मार्गाला लागतो. ही सुद्धा जाणीव मला झाली. म्हणून हे प्रश्न आम्ही प्रामुख्यानं मांडणारच आहे. ह्या शैक्षणिकचा असेल किंवा व्यावसायिक असेल, या सर्व गोष्टी मी प्रामुख्यानं, मी जरी नाही पदावर आलो किंवा पदावर आलो, जनतेनं ठरवलं बाबा तुझे चांगले विजन आहे, तू आम्हाला चांगला वाटतोय, प्रामाणिक वाटतोय, आम्ही तुला मदत करणार, त्या जनतेच्या विश्वासाला मी तडा कधीच जाऊ देणार नाही. मी माझा प्रामाणिक प्रयत्न करणार. जरी नाही जनतेनं ठरवलं तरी सुद्धा मला ह्या गोष्टीत माझ्यावरती असलेल्या उपकारांची परतफेड म्हणून मला ते करावंच लागणार.
खरं तर तालुक्यातला सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तर तो म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांचा. तर आपण आपल्या शैक्षणिक संस्था असतील किंवा जे काही इंडस्ट्रीयल असतील त्याच्यामध्ये आपण किती तरुणांना रोजगार दिला आणि यापुढे देखील आपण या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी आपण काय करणार?
ह्याचं ज्वलंत उदाहरण आपण सगळेजण बघतोयच. आज एवढी मोठी सुतगिरणी आहे, त्या सुतगिरणीचं जवळपास 600 ते 800 कामगारांचं जाळं आहे. 600 ते 800 कामगारांचे संपर्क आहेत. हे माझ्या मोहोळ तालुक्यातलेच आहेत, काही कुरुल भागातले असतील किंवा काही घोडेश्वर भागातले असतील, अर्धनारी या ज्या भागातले आहेत, जे पंचकृषी आहेत, ते तरडगाव शिंगोलीपासून ते घोडेश्वरपर्यंत आणि इथे आपलं कोरोलीपासून ते कुरुलपर्यंत या सर्व भागातले कामगार माझ्या गिरणीमध्ये काम करतात. त्यांना माहीत आहे, त्या लोकांना सगळ्यांना ज्ञात आहे सुतगिरणी, त्यामुळं मी त्यांना रोजगार दिलाय. असं मी आकडेवारी आता सध्या नाही काढलेली आणि काढायचं म्हणलं तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आम्हाला ते वेळ लागणार. म्हणून मी ह्या सर्व लोकांना, इथल्या जनतेतल्या जे काही प्रथम नागरिक असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्या सर्वांना ते ज्ञात आहे. कारण आमच्या ज्या वेळेस सुतगिरणीमध्ये किंवा शैक्षणिक संस्थेमध्ये ज्या काही जागा निघतात किंवा जागा आम्ही निर्माण करतो, कामगार भरती असेल, शिक्षक भरती असतील, क्लर्कच्या भरती असतील, शिक्षकेतर भरत्या काय असतील, तर त्याची आम्ही एक जाहिरात काढतो आणि माझ्या जवळ असलेल्या लोकांना न्याय मिळावा, त्यांच्या ताटामध्ये अन्न निर्माण करण्याची ताकद यावी हा प्रयत्न आम्ही करतो आणि त्यांना मात्र प्राधान्यानं तुम्ही जवळच आहात, तुम्ही याला अप्लाय करा, तुम्ही जर त्या कॅटेगरीत बसत असाल तर मी तुम्हाला 100% याच्यात न्याय देतो.
नुकतीच आपण अनगरच्या तहसील कार्यालयाला विरोध दर्शनासाठी आपण मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीला पाठिंबा दिला. परंतु एकीकडे आपण ज्यावेळेस आपली वंदन परिक्रमा यात्रा होती त्याचं उद्घाटन आपण तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते केलं होतं. मग कुठंतरी आपण एकीकडे राजन पाटलांना आपल्या परिक्रमाला उद्घाटनाला बोलवता आणि एकीकडे अनगरच्या तहसीलला विरोध करतात, त्यामुळं त्यांचा देखील रोष निर्माण होणार का याच्यामध्ये?
क्रमवारी साहेब, पहिल्यांदा क्रमशः ज्यावेळेस मी त्यांना बोलवलं त्यावेळेस त्यांनी होकार दिला, मी येतो, तुझा कार्यक्रम आहे आणि चांगला उपक्रम राबवतोय तालुक्यामध्ये. त्यांचं सुद्धा भावना तालुक्याबद्दलची मला समजते म्हणून मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला होकार दिला. होकार दिल्यानंतर साहेब तुम्ही आशीर्वादाला माझ्याकडे या, आशीर्वाद दिला, परिक्रमा झाली आणि अप्पर तहसील कार्यालय आत्ता गेले. त्यावेळेस गेला असतं तर मग तो त्यावेळेसचा प्रश्न होता, पण मला त्यावेळेस ते जाणवलं नाही. आत्ता ते अप्पर तहसील कार्यालय आमच्या इथलं तिकडे गेलं. हे क्रमशः बघायला गेलं तर तो कार्यक्रम माझा होऊन आता महिना होऊन गेला, महिना ते 1.5 महिना झाला. परिक्रमेचा यात्रेचा कार्यक्रम माझा 1.5 महिन्याचा झाला. त्याच्यानंतर हे आत्ताचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे दोन्हीमध्ये तफावत आहे. आता माझा फक्त मुद्दा एवढाच आहे की आमच्या ताटातलं अन्न तुम्ही मागून घेतलं असतं चालेल, इसकाटून का घेता, एवढाच फक्त. आणि माझ्या एकट्याचा प्रश्न नाही, या सर्वच इकडच्या भागातल्या सर्वच लोकांना पहिल्यापासून अन्याय सहन करावा लागतो त्या कोणत्याही गोष्टींमध्ये. त्यांना इथल्या विकास कामांमध्ये असेल, रोडच्या कामांमध्ये असेल, ग्रामपंचायतीच्या कोणत्याही विभागामध्ये जर एखादा निधी उपलब्ध करायचा असेल त्याच्यात सुद्धा काटछाट करून मिळते, हे सर्व जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे मला या सर्व लोकांच्यासाठी प्रयत्न करायचे, त्याच्यामुळे कोणी नाराज झालं तर मला क्षमा करावी.
आपण विधानसभेला निवडणूक लढवणार आहात, आपल्या पुढे जरी दिग्गज लोक आले तर आपण त्यांचा सामना कसं करणार?
दिग्गजच आहेत ना सगळे, काय कोण लहान समजायचे, सगळे दिग्गजच असणार. आता तो आमदारकीला उभारतात म्हणजे दिग्गजच म्हणायचं, त्याच्यामुळे सगळे दिग्गजच आहेत. त्यांनी त्यांच्या पद्धतीने लढाई करायची, मी माझ्या, आणि ही विचारांची लढाई आहे, ही व्यक्तिगत लढाई नाही आहे किंवा त्यांनी काय माझा बांध रेटला आणि मी काय त्यांचे हात रेटली असा विषय नाही आहे. विचार, मी जे विचार घेऊन जाणार ते माझे वैयक्तिक असणार, ते लोकांना पटणार नाही पटणार जनता ठरवणार. तसं ते त्यांचे विचार वैयक्तिक घेऊन जातील, सांगतील. सगळे दिग्गजच आहे. मला असं कुणालाही मला नावं ठेवायची नाहीत किंवा कमी लेखायचं नाही. मी पण एक जबाबदार व्यक्ती आहे, एक सुज्ञान नागरिक आहे, त्यामुळे सगळे दिग्गजच आहेत.
सगळ्यात लहान वयानं असलेला उमेदवार सुद्धा दिग्गज आहे आणि सगळ्यात वयानं मोठा असलेला उमेदवार सुद्धा दिग्गजच असणार माझ्या नजरेत.
गेली 15 वर्ष आपण बघतोय की बाहेरचेच उमेदवार येतात आणि इथं निवडून येतात, परंतु भूमिपुत्राचा मुद्दा याच्यामुळे कुठं समोर येतोय?
ते जनतेनं ठरवायचं, आपण कसं सांगणार? आता मला तर वाटतंय की स्थानिक माणूस हा इथं अवेलेबल राहतो. किती जरी काही जरी झालं तरी मला या तालुक्यामध्ये राहावं लागतं. इथं माझं गाव आहे, इथं माझं घर आहे, इथं जमीन आहे, माझा व्यवसाय आहे, माझी माणसं आहेत, माझे शेजारी, माझे सगळे नातेवाईक, ह्या गोष्टीचा विचार मी करतो. त्यामुळे मला येताना इथंच येऊन राहावं लागतं. भले मला सुट्टी जरी घ्यायची म्हणलं कामातून तरी मला इथंच राहावं लागतं. जसा भूमिपुत्र नसेल तर तो भूमिपुत्र नसलेला माणूस हा त्या गावात जाऊन त्यांना विचार करावा लागतो आणि भेटावा लागतो.
विधानसभेसाठी आपली पुढील रणनीती काय असेल?
माझे पुढची रणनीती काय, मी जे काही हे असेल निवडणुकीचे जे आत्ता मुद्दे तुम्हाला सगळे सांगितले याच्या आधारावरतीच मी माझी निवडणूक लढवणार आहे. मी माझे जे काही उपक्रम असतील मी ते आता हळूहळू राबवणार आणि पुढच्या आठवड्यापासून मी गावभेट दौऱ्याला माझ्या जनतेच्या समोर मी जाऊन नतमस्तक होणार, हात जोडणार, त्यांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार.
अगदी शेवटचा प्रश्न विचारतो, आपण मतदाराला काय आवाहन कराल? भूमिपुत्राला साथ द्या असे हाक देणार, काय आवाहन करणार आपण?
मी काय आहे आणि माझे विचार काय आहेत मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, ते जनतेनं बघायचं. मी आव्हान फक्त एवढंच करणार की मी प्रामाणिकपणानं 5 वर्ष तुम्ही नेमले मला त्या पदावरती, प्रामाणिकपणानं काम करणार, जबाबदारीनं या सगळ्या गोष्टी नीट जशा होतील, माझा तालुका समृद्ध, विकासाने समृद्ध कसा होईल हा मी प्रामाणिक प्रयत्न करणार. आणि त्याच्यानंतर जर वाटत असेल जनतेला की नाही बाबा याचे काही मुद्दे बरोबर वाटत नाही, जनतेनं ठरवायचं, तरीसुद्धा मी त्याच्या पलीकडे जाऊन जरी जनतेनं नाही म्हणून सांगितलं तरी मी ते मला जे दिलेलं तुम्हाला सगळ्यांना आश्वासन आहे ते तर मला पूर्णच करावं लागेल, कारण मला इथे काम करायचं आणि तुमच्या उपकारांची परतफेड करायची सगळ्यांची.
तर हे होते अभिजित दादा ढोबळे. दादा, खूपच आपण चांगल्या प्रकारची चर्चा केली आणि खूपच आमच्या प्रश्नाला खूपच योग्य अशा प्रकारची उत्तर दिली. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.